नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपले स्वागत आहे. आज तीस मार्च दोन हजार चोवीस. पाहूया आजचे हवामानाविषयीचे नवीन अपडेट. राज्यातील काही भागात पावसाळी वातावरण तर काही भागात उष्णतेची लाट अशी परिस्थिती निर्माण झाली. विदर्भात चांगलेच तापमान असून हवामान विभागाने विदर्भात काही जिल्ह्यांना उष्णतेचे लाटेचा इशारा दिला आहे. तर काही ठिकाणी पावसाचा अंदाजही दिला आहे. हवामान विभागाने आज अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांत उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला असून धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पुणे, कोल्हापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, लातूर, धाराशिव, संभाजीनगर, जालना या जिल्ह्यांना काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. तसेच मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश ठिकाणी तापमान वाढेल असाही अंदाज दिला. तर उद्या म्हणजेच रविवारी नाशिक, हिंगोली, धाराशिव, लातूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांना काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांत उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे.